कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहतात Sawali Marathi news channel.
Aundha Nagnath तालुक्यातील मौजे बेरुळा ह्या गावामध्ये निळ्या झेंड्याची विटंबना. दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी गावातील कोणाचीही तक्रार नसताना बीट जमादारानेच केला प्रताप. या प्रकरणी Republican Party of India A कडून बीट जमादार संदीप टाक यांना निलंबित करण्याची उपविभागीय अधिकारी वसमत यांच्याकडे केली लेखी तक्रार. यावेळी रिपाई गटाचे कैलास निकाळजे, कामगार मराठवाडा अध्यक्ष सोनू आर्वीकर, तालुका रिपाई वसमत तालुका, लताबाई ढेंबरे, महिला तालुका अध्यक्ष वसमत, विठ्ठल मस्के, तालुका अध्यक्ष आर पी आय कामगार, स्वप्नील कांबळे, बाळाजी जाधव, सुमित कांबळे, कैलास साखळे, रामेश्वर मुकाडे आणि प्रकाश पाईकराव. jan Sawli news वसमतकडून बाळासाहेब कांबळे.
राहणार बेरुळा, तालुका औंढा नागनाथ येथील रहिवासी असून मी ज्यावेळेस आमच्या गावामध्ये चार पाच वर्ष अगोदरचा निळा ध्वज लावण्यात आला होता, उभारण्यात आला होता, त्याच्यानंतर त्या ध्वजावर बऱ्याचशा लोकांनी बऱ्याचशा लोकांनी येऊन त्याच्यावर चौकशी करण्याचे प्रयत्न केले, परंतु तो ध्वज काढता आला नाही. त्याच्यानंतर तीन चार वर्ष झाली आणि चार वर्षाच्या नंतर आम्ही पंचवीस तारखेला कार्यक्रम त्या झेंड्याचा वाढदिवस केला आणि तो वाढदिवस या जातीय लोकांच्या डोळ्यामध्ये खटकला आणि खटकल्यामुळं त्यांनी आपल्या स्तरावर पोलीस प्रशासनाला दमदाटी दाखवून दमदाटी दाखवून फक्त त्यांच्या लेवलवर तो झेंडा दुर्दशेने पाडण्यात आला आणि त्या झेंड्याची एवढी दुर्दशा केली की ते सांगता सोय नाही. आणि त्या झेंड्याला रोखण्यासाठी आमच्या गावातील सर्व सर्व तरुण मंडळ तथा महिला मंडळ, आमच्या गावामध्ये समता सैन्य दल सुद्धा आहे, ते समता सैन्य दल त्या झेंड्याला आवळून धरत होतं, परंतु प्रशासनानं कोणाची कदर न करता त्या सर्व महिलांना धरकी कोण कोणालाही बोलण्याचा चान्स दिला नाही आणि त्या झेंड्याची दुर्दशा करून आमच्या महिलेला एवढंच नाही तर असं न बसता तर झेंड्याला नाही सोडलं, त्या महिलेला मारहाण केली, त्या महिला खाली पडल्या, त्यांच्या सर्व अंगाचे रक्त निघले. एवढेच नाही तर लहान लहान लेकरं सुद्धा त्या आईच्या सोबत पडू लागले आणि तुडू लागले. कारण हे सगळा कांड सहाच्या नंतर केला, कारण की सहाच्या नंतर त्यांना ते चान्स भेटला म्हणून तो सहाच्या नंतर कांड केला. रात्रीच्या सहाच्या नंतर हा कांड झालेला आहे आणि आम्हाला त्या व्हॅन मध्ये कोंडलं आणि ती व्हॅन गोल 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 घुमी येळी फाट्यापर्यंत नेलं आम्हाला. आम्हाला पोलीस स्टेशनला कुठंच नेलं नाही. येळी फाट्यापासून फिरून फिरून झेंड्याचा सत्यानाश केल्याच्या नंतर मग आम्हाला गावामध्ये आणून सोडलं. तेव्हा आम्ही बघितलं की आमची एकही महिला नाही, सर्व महिला आमच्या त्या व्हॅनमध्ये होत्या. आणि यांचं कारणीभूत फक्त पोलीस प्रशासन आणि त्याच्या सगळ्यात जास्त जर हे जीवाला लावून घेतला असेल, जातीवाद केला असेल तर ते एकच माणूस आहे आणि त्या माणसाचं नाव आहे आमच्या औंढा पोलीस स्टेशन येथील बीट जमादार संदीप टाक. त्यांनी सगळं काही कांड घडवलेलं आहे. एवढंच बोलायचं आहे, दुसरं काही नाही. आणि प्रशासनाला आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढं सांगायला की आमचा त्या झेंड्याचा पुनर्वसन करा, आमचा झेंडा लावून द्या, कारण की आमच्या गावामध्ये अन्न शिजत नाही साहेब. त्याच्यामुळे एवढीच विनंती आहे की आमचा तुम्ही झेंडा लावून द्या बस. धन्यवाद. याच्या पुढे काय?
निकाळजे आरपीआय आठवले पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष आहे. काल हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्याच्या अंतर्गत येणारं मौजे बेरुळा या ठिकाणी निळ्या झेंड्याची उखडून विटंबना करण्यात आली. या विटंबनेमध्ये आंबेडकरी बौद्ध समाजाच्या महिला आणि पुरुष यांना यांच्यावर अमानुष अत्याचार केला. आम्ही काल रिपाई आठवले पक्षाचं शिष्टमंडळ त्या गावात जाऊन आम्ही त्याला पाठिंबा दिला आणि चौकशी केली. आमच्या लक्षात असं आलं की या गावामध्ये सगळं वातावरण गढूळ करण्याचं काम आणि दोन समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम त्या गावातील सरकारी पोलीस प्रशासनाचा बीट जमादार संदीप टाक हा आहे असं आम्हाला आढळून आलं आणि लक्षात आलं. कारण नंतर चौकशी केली की त्या गावामध्ये रेती, अवैध रेतीची वाहतूक होते, मटका क्लब याचा व्यवसाय चालतो. त्या व्यवसायाच्या हप्त्यासाठी हा संदीप टाक त्या ठिकाणी नेहमी पडून असतो. तेव्हा आम्ही काल तहसीलदार गाडे गाडे साहेबाशी चर्चा केली. गाडे साहेबांना सांगितलं आणि आय जी साहेबाला फोन करून सांगितलं की या संदीप टाकला या ठिकाणाहून तात्काळ निलंबित करून त्याची हकालपट्टी करण्यात यावी. तसेच या ठिकाणी असलेल्या निळा निळा ध्वज आहे तो प्रशासनाने तिथं परत रोवून द्यावा. हे जर रोवला नाही तर या प्रशासनाच्या विरोधामध्ये उद्याच्या येणाऱ्या चौदा ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आणि महसूल प्रशासनाने काळजी घ्यावी आणि गंभीरतेने विचार करावा. यासाठी आज वसमत येथील उपविभागीय एस डी एम साहेब यांना आम्ही आरपीआय आठवले पक्षाच्या वतीने शिष्टमंडळासहित आणि एवढ्या कार्यकर्त्यासहित आम्ही आज तक्रार निवेदन दिलं आहे की चौदा तारखेच्या आत तुम्ही त्या संदीप टाक बीट जमादाराला तिथून हकालपट्टी करा आणि झेंडाचं पुनर्वसन करावं, याच्यासाठी निवेदन दिलं. जय भीम, जय महाराष्ट्र. बेरूळा येथील निळ्या ध्वजाचं पुनर्वसन झालंच पाहिजे. बेरूळा येथील निळ्या ध्वजाचं पुनर्वसन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.